कुस्ती अनेक लागले, हे एवढे संपवून घ्या भाऊ, द्या ते. कृष्णा मामावे का बघा, पाहुणे कुठं आहे? धना भाऊ, हे पाहुणे आले का बघा, कुस्ती लावा ती. जाहीर शक्ती अकरा नंबर दिलीप बंडू जाधव फौजे कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती आणि स्वतःवर पैलवान प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला पुरस्कृत केलेले आहे. ब्रेकअप सिरीज चे निर्माते असे पाच नंबरच्या कुस्ती.
चला चला, सगळे खाली चला, सगळे सगळे खाली या.
आणि या परिसरात अरे बापरे, दादाची माहिती सांगायची आहे, दादा काम करतोय काय पण जोडीदार बी नाही. हो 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 अंदर आइए पैलवानजी. सर प्रताप एक मिनिट, देवांच्या माहिती करता सांगतो, तो दादा शेळके या कुस्ती मैदानाला उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच मी सांगतो, वेताळ दादा शेळके यांचं नाव आहे. महाराष्ट्रामध्ये हे दुसरा कोण आहे? ते लहान असणारा नोंद घ्या, आज जोडीचा अंदाज कुणालाच नाही. त्याचे गुरुवर्य माझ्या डाव्या हाताला खाली बसलेले आहे, गोविंद पवार त्यांचं नाव. बोला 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 सरपंच. गणेश ह्याचा जोडीदार आलाय ना? किती नंबर आहे दत्ताचा? आलो पाच नंबर दत्ता बानकर चिंचोली, पुष्पराज पाटील वाळवा. आणि या कुस्तीचे देणगीदार कैलासवासी येसाबाई विठ्ठू पाटील यांच्या स्मरणार्थ मान्य हिंदुराव साधुराव प्रकाश विलास सुभाष पाटील. अतितटीची लढत आहे. फोटोग्राफर आखाड्यात मध्ये तीन चार आहे, साईडला छायाचित्र टिप्पा कुस्ती कडन जाते. आखाड्यावरती भारतमध्ये आले दीपक पाटील आणि कृष्णात पाटील एक समाजसेवा. दीपक पाटील एक उद्योजक, कुस्ती क्षेत्राचे दानादार व्यक्तिमत्व आणि विजयाचे तरुण तडफदार सरपंच कृष्णा पाटील. चिंचोली यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचा एक स्वागत आहे. आता बारक्या कुस्त्या अजून काय आपल्या राहिल्या असल्या एका साईडला लावून द्या. मोठ्या कुस्त्या सगळ्या जवळजवळ आलेल्या आहेत. अरे बापरे, काय फटकाडला. कुस्ती बघा. दत्ता बारकर त्याचं नाव. उत्तम होला आणि कुस्ती बघा. अरे बाप रे बाप, जरा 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 बाकीची बाकीची बाजूला हो. लय शिवाजी लक्ष्मण जाधव. हो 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 हो. आत या. विका- विनायक पाटील बोरगाव.